हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज आहे बुधवार आणि आज आहे 26 तारीख. तर डायरेक्टली अक्षय तृतीयानंतर 22 तारखेनंतर मी आज 26 तारखेला व्लॉग चालू करते किंवा तुम्हाला येतोय. तर कारण की 2 दिवस मी आजारीच पडले. अक्षय तृतीया झाली, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मी आजारीच पडले. त्याचबरोबर समीक्षेचं पण नाक टोचलेलं आणि त्यानंतर ती 2 दिवस चांगली होती, पण रात्रीपासून तिला परत ताप यायला लागलेला आहे. रात्री औषध दिलं आणि आज सकाळी पण तिला दिलेलं आहे. सकाळचं सगळं कामं आवरलेत, दुपारच्या जेवणाचं बाकी आहे. सकाळचेच फक्त कामं झालेत. आणि समीक्षा इकडे, समीक्षा आली, जास्वंदीचं फुल घेऊन आली. ठेव दे बाप्पाला. नाक दाखव बघू, लाल झाले का, दिसत नाही का? तेल लावते 2-3 टाईम, 4 टाईम तरी खोबरेल तेल असं थोडंसं कोमट करून तिला सोडते. त्याच्यामुळे ती आहे बरी, पण मला असं वाटतं त्या नाक टोचल्यामुळंच त्याची कणकणी आली असावी. आहे का नाही गं समीक्षा, आहे का नाही हो? ताप येतोय, बाकी काही नाही. दिवसभर खेळायचं, सुट्ट्या चालू आहेत, उन्हाळ्यात सुट्ट्या आहेत आणि दिवसभर नुसतं खेळायचं, झोपायचं नाही, काही नाही. आणि सात्विक तसाच, ती समीक्षा तशीच. आणि मी पण 2 दिवस आजारी होते, 2 दिवस गोळ्या खाऊन नुसतं झोपले. काही काम नाही, व्लॉग नाही, काही नाही, व्हिडिओ नाही, काहीच नाही तुम्हाला आलेला. तर आज विशेष आता सकाळपासून सांगते, आवरले घरातली कामं. आणि आज आहे आपल्या सात्विक दादाचा बड्डे. तर बघू, नियोजन चालू आहे सात्विक दादाच्या बड्डेचं, कसा करायचा, काय करायचं, काय नाही येते. तर बड्डे बॉय, बड्डे बॉय इकडे या ना. हा आमचा birthday boy, happy birthday.
Thank you.
Birthday करायचा मग? हा नको?
हो. हो हो.
बड्डे करायचा?
हां.
बर. मग शाळेचं कसं, रिझल्ट कधी?
28.
28 तारखेला. आणि बुक्स घ्यायच्यात लगेच, रिझल्ट झाला की लगेच 30 तारखेला बुक्स घ्यायच्यात. बुक्सची फी बघितली तर पायाखालची जमीन सरकते. <laughs> दोघांच्या बुक्सची फी एवढी फी आहे. आणि आज बड्डे, सांगा तुम्ही किती खर्च, डोक्याला वैताग आला, टेन्शन आलं. आणि अभ्यास करायचा नाही, खेळायचं नुसतं. आता यांचं बड्डे झाले की लगेच रिझल्ट झाला की लगेच ते बुक्स आणायचे, लगेच ते चालू झालं स्कूलचं, लगेच पुढचं नियोजन त्यांचं चालू होतं. आणि मग आपल्याला लगेच मागं मेसेज टाकतात, बुक्स घ्या, हे करा, ते करा, ह्याची एवढी फी, त्याची तेवढी फी, हे चालू झालं. गावाला जायचं आहे, गावाला पण <clears throat> लग्न आहेत गावाकडे, त्याचबरोबर एक दोन कार्यक्रम आहेत गावाला सासरी, तर तिकडेच असणार आहेत. गावाला गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ येणार नाहीत, मी आत्ता सांगते, कारण की गावाकडे रेंज नसते आणि गावाकडे एवढा फ्री टाईम नसतो, कामच भरपूर असतं. म्हणजे काम भरपूर म्हणता येणार नाही, पण आपलं रेग्युलर जे कंटिन्यू आपलं काम असतं तेच. तिथे गेल्यानंतर जास्त काही मी मोबाईल वगैरे माझ्याकडे नसतोच म्हणा, मी सांगते तुम्हाला, मोबाईल माझ्याकडे नसतोच आणि त्याच्यामुळे व्हिडिओ काही शक्यतो तुम्हाला येणार नाही आहेत. एखादा अपलोड वगैरे करेन एखादा व्हिडिओ तिकडे गेला, आणि रेंजच नसते व्हिडिओ अपलोड करत. मी गावाकडचे व्हिडिओ जे तुम्हाला आलेले आहेत ना ते इथं आल्यानंतर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तिथे शूट करते आणि इथं पुण्यामध्ये आल्यानंतर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, कारण तिकडे रेंज नसते. रात्रभर जरी व्हिडिओ अपलोड टाकला तरी तो व्हिडिओ जात नाही. माहेरी थोडीफार तर रेंज असते, किमान सकाळी व्हिडिओ अपलोडला टाकला तर संध्याकाळी तरी जातो, किंवा संध्याकाळी टाकला तर सकाळपर्यंत तरी जातो. एवढा प्रॉब्लेम असतो गावाकडे सुद्धा. त्याच्यामुळे मी गावाकडे व्हिडिओ टाकणार नाही. शूट वगैरे करेल, इकडे आल्यानंतर एखादा व्हिडिओ टाकेल. हे आब्रोला जायचं आहे, बरीच कामं आहेत आणि 2 दिवस आराम केल्यामुळे असं झालं बघ चेहरा बघ. चला आता मग नवरोबा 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 इकडे नवरोबा इकडे पोरं. आणि आता दादाच्या बड्डेचा केक आणायला जायचं, नियोजन चालू आहे कसं बड्डे करायचा काय नाही. आणि बघू कसा होईल तसा बड्डेचं नियोजन तुम्हाला सांगेन मी. चालू आहे नियोजन, प्लॅनिंग करायचं. ह्यांनी घेतली आज सुट्टी, तर चला आवर, अजून गाऊनवरच आहे मी. तर चला, लय मस्ती चालली इकडं. आमच्या नवरोबाचा इंस्टावरचा डान्स बघा.
चालू कर.
चालू नाही केलं आज. कॅमेरा कुठे लावलाय बघ.
हो.
हेच आहे का?
केलं चालू.
कशी एंट्री करणार आहे? झालं होय.
संपला की.
इकडे किचनमध्ये मी करते साबुदाण्याची खिचडी. तर साबुदाणा हा भिजवलेला होता, म्हणजे आहे सोमवारचा. तर सोमवारी खिचडी केलेली नव्हती, सोमवारी माझा असतो उपवास. तर सोमवारी दिवसभर लाईटच नव्हती, त्याच्यामुळे मग शेंगदाण्याचा कूट नव्हता, मिरची बारीक करायला पण नाही आहे मिरची, मिक्सर नव्हता, त्याच्यामुळे काय बारीक ते खिचडीच केली नाही आहे. तर काल मंगळवारी आजारी होती, दिवसभर झोपून, त्याच्यामुळे ते शाबू तसाच राहिलेला फ्रीजला दिलेला ठेवून. आता इकडे दुपारच्या जेवणासाठी बनवते आता हे खिचडी, त्याच्यामध्ये मिरची टाकली, शेंगदाण्याचं कूट राहिलेलं आहे बाकी. त्याचबरोबर बेसन पोळ्यासाठी हे रात्री पीठ भिजवलेलं होतं, दोन काढल्या आणि त्याच्यात थोडं शिल्लक राहिलेलं ते पण आता काढून घेते. चपात्या करते आणि बेसन पोळ्या आणि त्याचबरोबर इकडे बटाटा पण कट करून ठेवला आहे, बटाट्याची भाजी आणि चपाती असेल. तर आता हे दुपारच्या जेवणाचा हे चालू आहे. इकडे बघा, इकडे फुगे लावण्याचं काम चालू आहे.
अरे नाचतोय कशाला?
आणि इथे आता कुठं लावणार आहात?
उचल की त्याला. अरे हा, त्याला ना होय, ह्याला उचल म्हणलं.
डबलचे कट्टे पण
ह्याला ह्याला कटकट चौकोन बरोबर.
समीक्षेच्या हातात काय आहे बघू. हा, हे पण लावायचं. हे कसं लावणार आहेस तू?
लाव कुठं तरी.
चला, बड्डेचं सेलिब्रेशन तर जोरात, तयारी तर चालू आहे जोरात. बघू आता आगे आगे होत आहे क्या. हा, इथं लावले का? छान. आणि हे कसं लावता?
तिकडे जर, तिकडे धर की. धर तू.
तर मी ही साडी घातली आहे आणि आत्ता आम्ही निघालेलो आहे केक आणायला. येताना थोडंसं साहित्य पण आणणार आहे. तर चला.
चाट मसाला घेतलाय का ग? होय? चाट मसाला.
घेतलं. तर बाहेर आम्ही जाऊन आलो, थोडीशी खरेदी केली. ड्रेस वगैरे सात्विकला नाही खरेदी केला, त्याला दिवाळीला घेतलेला आहे तोच आहे. दिवाळीला त्याला चांगला ड्रेस घेतलेला आहे, त्याने अजिबात एकदाही ड्रेस घातलेला नाही आहे, त्याच्यामुळे त्याला ड्रेस वगैरे काही नाही. केक खरेदी केला तर थोडंसं शोभा भाजीपाला वगैरे घेतला आणि लगेच आलो. साडी चेंज केली कारण की साडी खूप जड होती, हेवी होती आणि गरम व्हायला लागली. ती साडी घातलेली कशी दिसते यासाठी बघायला. तर आता व्हेज बिर्याणी करण्याचा प्लॅन ठरवलेला आहे. जे काही 20-25 लोकं येतील तेवढ्यांसाठी व्हेज बिर्याणी करण्याचा प्लॅन ठरवलेला आहे. त्याचबरोबर व्हेज बिर्याणीसोबत कोशिंबीर पण असणार आहे. तर कोशिंबीर आणि बिर्याणी असं संध्याकाळी जे येतील, जे 20-25 लोकं येतील त्यांच्यासाठी ते जेवण ठेवलेलं आहे. आणि तर ज्यावेळेस आपण 20-25 लोकांसाठी जर ज्यावेळेस आपण म्हणजे बनवतो स्वयंपाक किंवा काहीतरी, कारण की मी आजपर्यंत तरी बनवलेलं नाही, कुठलाही कार्यक्रम केलेला नाही, मी एकटीने तरी काहीच केलेलं नाही आहे, मी करतच नाही, मला येतच नाही मला म्हणायला लागेल. तर मी आज पहिल्यांदाच म्हणजे हे करते, तर बघूया कशा पद्धतीने होतं आहे, मला जमतं आहे का, येतं आहे का करायला, तेच मी आज पाहते. कारण की पहिल्या बड्डेला सात्विकच्या असं सेलिब्रेशन केलं होतं की पुरी भाजी वगैरे मोठं सेलिब्रेशन, त्यावेळेस घरातली पूर्ण फॅमिली होती. आत्ता मीच फक्त एकटी आहे, त्याच्यामुळे फक्त म्हणलं व्हेज बिर्याणी करावी आणि कोशिंबीर करावी. शेजारच्या एका ताईची मदत घेईल, नाहीतर मग एकटीनेच करणार आहे. ज्यावेळेस आपण घरात बघा 4 माणसाचा स्वयंपाक करत असतो नेहमी, आणि एखादा जरी माणूस एक्स्ट्रा वाढलं तर वाटतं अरे बापरे स्वयंपाक करतोय का, पुरतोय का नाही, जेवण काय बनवायचं, कितपत बनवायचं आणि ते पुरेल का नाही, हा प्रश्न पडतो. तर बघा मग म्हणून म्हटलं की असा विचार केला, ज्यावेळेस आपण 20-25 लोकांसाठी जर बिर्याणी जरी व्यवस्थित आपण बनवू शकलो तरी पुन्हा आपल्याला जर 100 लोकांचा स्वयंपाक करायचा असेल तर काही प्रॉब्लेम येणार नाही. जर आपण 20-25 लोकांसाठी तर जेवण व्यवस्थित बनवू शकलो तर मग पुढं आपण 100 लोकांसाठी व्यवस्थित जेवण बनवू शकू, म्हणजे किंवा बनवता येईल. तेव्हा तसा आपल्याला अंदाज येईल की आपल्याला हां हे आपण करू शकतो. कारण की छोट्यातूनच प्रत्येक गोष्ट कधीही मोठी एकदम करता येत नाही. छोटी ज्यावेळेस आपण गोष्ट करू त्यावेळेस ती मोठी गोष्ट करण्याचं धाडस केव्हाही करू शकतो. त्याच्यामुळे ज्यावेळेस पहिली पायरी चढलं तर मग दुसऱ्या पायरीवर आपोआप व्यवस्थित चढता येतं. तर बघू आता प्रयत्न करते. आणि भाजीपाला खरेदी केला आणि केक आणला, ड्रेस तर नाही आणलेला त्याला, आहे तर तोच दिवाळीतला तोच घालणार आहे. आणि साधं सिम्पलच सेलिब्रेशन आहे, फुगे तर लावून झालं तुम्ही बघितलं. आणि काही नाही, आपलं मिडल क्लास फॅमिलीचं जे काही बड्डे सेलिब्रेशन असतं तसंच करणार आहे. आणि हा बड्डे व्लॉग आहे. तर चला आता मी भाज्या निवडायला घेते, भाज्या निवडून डायरेक्टली मग फोडणीला टाकू भात.
व्हेज पुलाव किंवा आपण व्हेज बिर्याणी पण म्हणू शकतो. तर ते बनवण्यासाठी फ्लावर आपल्याला लागतो महत्त्वाचा, त्याचबरोबर शिमला मिरची, बीन्स, घेवडा अशा खूप साऱ्या भाज्या लागतात. त्यामध्ये पहिला फ्लावर, तर फ्लावरमध्ये खूप कीड असते आणि स्वच्छ धुवून घ्यावा लागतो. आणि पहिला तो मी काय करते, स्वच्छ निवडून घेते आणि गरम पाण्यातून काढून घेईन, म्हणजे त्याच्यामध्ये काही जर काही राहिलं असेल तर ते गरम पाण्यातून काढलं तर ते निघून जातं. त्यानंतर कांदासुद्धा बघा आपल्याला खूप सारा असा कट करून घ्यावा लागतो. उभा मोठा साईजचा कांदा कट करून घ्यायचा. तर खूप सारे कांदे मी घेतले, सगळ्या कांद्यांचे काय केलेलं आहे, टरफल काढून घेतलेले आहेत. जेवढा आपल्याला कांदा पाहिजे आहे तेवढा सगळा कांद्याचे असे टरफलं काढून घ्यायची आणि त्यानंतर तो कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा. कांदा धुवून घेतल्यामुळे तो चिरताना डोळ्याला पाणी येत नाही किंवा कांदा आपण उभा राहून जरी कट केला ना तरीसुद्धा कांद्याचा जो तिखटपणा आहे ना तो कमी लागतो. तुम्ही एकदा ट्राय करा, कांदा बसून चिरा आणि किती डोळ्याला पाणी येते किंवा कितपत तिखट लागतो आणि त्यानंतर उभा राहूनही तुम्ही कांदा कट करून पहा कितपत तिखट लागतो. तर माझ्या अंदाजानुसार मग किंवा माझ्या अनुभवानुसार कांदा आपण उभा राहून चिरला तर तो कांद्याचा तिखटपणा कमी लागतो. त्याचबरोबर कांदा चिरताना जरा हवेशीर बसला तरीसुद्धा कांद्याचा तिखटपणा लागत नाही. खिडक्या वगैरे तुम्ही त्यावेळेस ओपन करून ठेवू शकता. ज्यावेळेस जास्त कांद्याचं चिरायचा असतो त्यावेळेस एक दोन ज्यावेळेस आपण भाजीसाठी कांदा कट करतो त्यावेळेस तो प्रॉब्लेम येत नाही, पण ज्यावेळेस आपण खूप सारा असा स्वयंपाकासाठी कांदा बनवतो त्यावेळेस असा प्रॉब्लेम येतो. तर इकडे पाठीमागे खाली बघा, बाकीच्या जे काय राहिलेल्या भाज्या होत्या, बीन्स, त्याचबरोबर शिमला मिरची, त्याचबरोबर मग बऱ्याच भाज्या, बटाटा वगैरे होता, ते ह्यांनी मला खाली बसून विळीवर कट करून दिला आणि वरती मी उभा राहून अशा प्रकारे कांदा कट करून घेतलेला आहे. तर मी आत्ता आजच्या व्हिडिओचा इथेच करणार आहे एंड, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि तर इथून पुढचा जो बिर्याणी आपली रेसिपी असेल, त्याचबरोबर जो काही बड्डे सेलिब्रेशन व्लॉग असेल तो तुम्हाला नेक्स्ट दुसऱ्या पार्टमध्ये पाहायला भेटेल. तर मी आत्ताच्या व्हिडिओचा करते इथे एंड. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, लवकरच मी व्हिडिओ पण तो अपलोड करेन, तर पाहायला विसरू नका. तर सर्वांना पुन्हा एकदा बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.